नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. वरूळ तालुका शिरपूर जिल्हा परिषद ग्रामपंचायतचे सरपंच तथा ग्रामसेवक यांना बडतर्फ करावे म्हणून जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी यांना दिले निवेदन. वडेल शिवारातील सातपायरी तलाव या ठिकाणी भाजपाचे बाळासाहेब मनोहर बदाने यांच्या हस्ते 300 डबे माशांचे सोडण्यात आले. मौजे वरूळ तालुका शिरपूर जिल्हा धुळे चे ग्रामपंचायत सभासद तथा ग्रामसेवक यांना बडतर्फ करावे म्हणून आज दिनांक 29/8/18 रोजी माननीय जिल्हा परिषद मुख्याधिकारी गंगाधर डी यांना निवेदन देण्यात आले. तक्रारदार हे वरूळ गावचे कायम रहिवासी असून वर्तमान सरपंच सो उषाबाई शिवाजी भील तथा ग्रामसेवक प्रमोद पाटील धनराज पाटील तसेच उपसरपंच नावेश दिलीप मराठे यांनी गावामध्ये पाणीपट्टी घरपट्टी वसुलीसाठी घरोघरी जाऊन पैसे जमा केलेत, परंतु त्या पैशांची अद्याप कोणालाही पावती दिलेली नाही. आम्ही पावती मागण्यास गेलो असता मारून टाकण्याचे धमक्या देत तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही पैसे घेतल्याची पावती देत नाही असे उत्तर सरपंच व ग्रामसेवक हे देत आहेत. दिनांक 20/8/18 रोजी पावती मागण्यास गेले होते. देवराम कोळी वय 48 यांना चपल्याने मारहाण करण्यात आली. मी पळून गेलो. माझ्या घरी 15-20 गुंडांना पाठवून मारहाण करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या बायकोने दरवाजा लावल्यामुळे माझे प्राण वाचले. तरी यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय द्यावा यासाठी सर्वजण आज निवेदन देण्यास आला होतो.
ते बोलावून घेतले घरून. ते देवराम इकडे तुझी पावती मी ग्रामपंचायतमध्ये देतो. मग गेलो नंतर माझ्यामध्ये बसलो. लगेच डेप्युटी सरपंच आले, तू देवराम तू बाहेर जा अर्धा तास. मग अर्धा तास बाहेर गेलो. नंतर गेलो, मग त्यांनी केलं काय ते असेल ते. मग नंतर गेलो तर ते सरपंच बाई तुला जास्त झाला का असा तसा घडी घडी काय येतो तू, तुला जास्ती झाला, तुला मारावे लागेल असं तसं. म्हणतं बाई तू सरपंच आहे असं का बोलते, तुला अधिकार नाही असेल. सांगितलं काय ना काय, पण तरी नाही परत मारायला उठले. मारलं तिने, गरमसेवकने बोललं बाई तुझा अधिकार नाही मारायचा, पण तरी परत मारलाच, दोन्ही युवांनी मारलं. मग मी पडालो बाहेर जीव घेऊन, मारायचीच धमकी देतात त्या पोरे का जंगला लगेच पळून गेलो. मग नंतर ते शिरपूर गेले, म्हणतात जाऊ द्या सरपंच बाई मारा ते मारा जाऊ द्या म्हणे. मग ते वावर मग ग्यात, वावर मग 20-25 लोक ग्यात. बरं मी गावमा होतो, लगेच गावमा लगेच आखू जंगलमॅन उन्हात ते घरच उन्हात. मग मी घरमा घुसी गो, इथला जुन्या 5-50 लोक होतात, मी घरमा घुसी गो. मग
डिटेल सांगा भाऊ काय.
हां, तर प्रकरण असं आहे की 2 जानेवारीला काकांनी ग्रामपंचायतमध्ये घरपट्टी पाणीपट्टी जमा केली होती. तर ती घरपट्टी पाणीपट्टीची पोचपावती हे मागत होते, वारंवार मागत होते.
कोणत्या गावाचा मॅटर आहे?
वरुड वरुड तालुका शिरपूर.
वरून
तर घरपट्टी पाणीपट्टीची पावती मागत होते, तर यांना वारंवार ते हुलकावून द्यायचे की तुम्हाला घरपट्टी पाणीपट्टी आता नाही मिळणार, नंतर मिळणार. तर परत 5 दिवसात 10 दिवसात महिन्यात जात होते. तर मागे 8-10 दिवसापूर्वी ग्रामपंचायत वरुडला तहसीलदार व माननीय जिल्हाधिकारी साहेब आले होते चौकशीसाठी. तर चौकशीसाठी आले होते तेव्हा पण काकांनी बोलण्याचा प्रयत्न केला, पण काकांना त्यांनी बोलू दिलं नाही, धक्काबुक्की करून बाहेर काढून दिलं. नंतर घरी आले, 2 दिवसात घरी आले की देवराम भाऊ तुमचं काम झालं आहे. उपसरपंच घरी आले नवेश मराठे, तर यांनी सांगितलं तुमचं काम झालं आहे, तुम्ही ग्रामपंचायतला या आणि तुमचं पावती घेऊन जा.
पावती घेऊन जा,
तर काकांना असं वाटलं की खरं झालं असेल माझं काम. तर हे तिथे गेले. तिथे गेल्यानंतर यांना असं सांगितलं की तुम्ही 15-20 मिनटं बाहेर बसा, आमची मीटिंग सुरू आहे. तर आतमध्ये जेवढे पण ग्रामपंचायतचे मेंबर आहेत सगळे मेंबर उपस्थित होते, सरपंच उपसरपंच उपस्थित होते, परत ग्रामसेवक उपस्थित होता. परत जी महिला सरपंच आहे तिचा पती त्याला अधिकार नसताना तो ग्रामसभेत वारंवार उपस्थित राहतो आणि ग्राम पंचायतमध्ये हस्तक्षेप करत असतो, कुठल्याही कार्यात तो हस्तक्षेप करत असतो. एवढं झाल्यावर त्यांची आतमध्ये मीटिंग संपली तर काकांना बोलवण्यात आलं की तुम्ही आतमध्ये या. तर आतमध्ये गेल्यानंतर काकांसोबत ती जी महिला सरपंच आहे ते सांगितलं की देवराम तुला जास्त झालं आहे, तू मातून गेला आहे, तू माजून गेला आहे, तुला बघावं लागेल. या आरेतुरेच्या भाषेचा वापर केला. परत उठून चप्पलांनी मारहाण सुरू करून दिली. परत जे तिचा नवरा आहे त्याला अधिकार नसताना तो आतमध्ये बसत राहतो, त्याने पण उठून काकांसोबत धक्काबुक्की सुरू केली. त्यानंतर ग्रामसेवक साहेबांनी सांगितलं की सरपंच महिलेला की तुम्हाला जनतेला मारायचा अधिकार नाही किंवा गावकऱ्यांना ग्रामस्थांना मारायचा अधिकार नाही आहे, तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करू नका, सत्तेचा दुरुपयोग करू नका. एवढं सांगितल्यावर की ती थांबली नाही. त्यांनी त्यांच्या परिसरात कॉल केला. परिसरात कॉल केल्यानंतर काका तर असं वाटलं की काय नाही झालं, मारून घेतलं सरपंचाने, आता मी घरी जातो. काका घरी चालले गेले. तर घरी गेल्यानंतर त्यांचा पूर्ण जमाव आला, भिल्ल समाजाचा जमाव आला. तर काकांसोबत त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला, घरात घुसून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तर दुपारची वेळ असल्यामुळे घरी कोणीच नव्हतं. काकूंनी काकांना घरामध्ये कोंडून ठेवलं. नंतर त्यांचा जमाव जो आहे तो शिवीगाळ करून, दगड पत्थर मारून, दंडे लाट्या काट्यांचा मार करून दरवाजाला चालले गेले. परत परत काकांनी संध्याकाळी शेतात जायचा प्रयत्न केला.
ते बघून त्यांनी परत शेतात धाव घेतली काकांसोबत. तर काकांना असं वाटलं की मला आता काहीतरी जीवाची पर्वा करावी लागेल आणि इथून पळावं लागेल. तर काका त्यांना बघून परस्पर दुसऱ्या मार्गाने घरी येऊन गेले. तरी ते काकांना शोधायला शेतात गेले.
वडेल शिवारातील सातपायरी तलाव या ठिकाणी भाजपाचे बाळासाहेब मनोहर भदाणे यांच्या हस्ते तलावाची पूजा करून 300 डबे मच्छी मासे सोडण्यात आले. या तलावात कमीत कमी 50 ते 60 फूट पाणी साठा झाला आहे. आदिवासी लोकांना खरा न्याय व रोजगार मिळेल यासाठी मच्छीचे बिवारे आणून तलावात सोडण्यात आले. या तलावाला बंधाऱ्याचे स्वरूप देऊन कायमस्वरूपी पाणी राहील अशी मंजुरी घेण्यात आली आहे. 2 दिवसापूर्वीच अधिकारी या ठिकाणी सर्वे करून गेलेत असे मनोहर भदाणे यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे बाळकृष्ण मनोहर भदाणे, बन्सीलाल मोरे सर, सुरेश ठाकरे, मनोहर मोरे, मोतीलाल सोनवणे, शांताराम मालचे, सुखलाल सोनवणे, पिंटू ठाकरे, कन्हैयालाल मालचे, शांताराम मोरे, अंजीर सोनवणे, राजेश यादव, विजय मालचे आदी सर्व वडेल गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
सात पायरी तलाव जलपूजन या कार्यक्रमासाठी तुमच्या पंचक्रोशीतले आमचे सर्वे सर्वा माननीय बाळासाहेब मनोहरजी भदाणे हे प्रत्यक्ष तलावात येऊन आता जलपूजन करून रामनगर वासियांसाठी एक त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना रोजगारीची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे, यासाठी मत्स्यबीज आणून या तलावात सोडून त्यांचे उदरनिर्वाह कसं भागेल या दृष्टिकोनाने ते आज प्रत्यक्ष आपल्या तलावात मत्स्यबीज सोडून जलपूजन हे कार्यक्रम संपवतील. म्हणून जवाहर सोसायटीचे चेअरमन माननीय बन्सीलाल मोरे यांना विनंती करतो की आमचे सर्वा माननीय बाळासाहेब मनोहरजी भदाणे यांचं त्यांनी स्वागत करावं असं मी त्यांना नम्र विनंती.
बाळासाहेब.
आज सात पावली धरणामध्ये रामगरवासियांची जुनी मागणी होती की या धरणात मत्स्यबीज सोडावं आणि आज त्याचा शुभारंभ या ठिकाणी झाला आहे. सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. इथे इतके मासे मोठे करा आणि तुमचं उदरनिर्वाहाचं साधन हे झालं पाहिजे याच्या मी शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं एक मत्स्यबीज सोडलं गेलं आहे, हे कायमस्वरूपी यांचं हे साधन होणार आहे आणि म्हणून सगळ्या आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज सुलवाडे बॅरेजमधून भविष्यामध्ये या सात पावलीचं पाणी येणार आहे, याचा सर्वे झाला. हे सात पायली धरण हे पाझर तलाव हा सगळा मोठा होणार आहे आणि याच्यामध्ये तापीचं पाणी आणून कायमस्वरूपी 12 महिने याच्यामध्ये पाणी राहणार आहे आणि याच्यातनं सायन्याला सुद्धा गावाला सुद्धा पाणी मिळणार आहे. पुढे हे पाणी जवळजवळ 55 नाल्यामधून या ठिकाणून पाणी जाणार आहे आणि मला खात्री आहे की या भागातले शेतकरी आदिवासी बांधव सुखी होतील, सधन होतील. त्यांना पुन्हा एकदा नगाव ग्रामपंचायती हद्दीमध्ये हे रामनगर गाव येतं, त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.